हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजचं वातावरण बघा, तुमच्या इकडं कसं आहे ते कमेंट करून सांगा. आणि बघा इकडं वातावरण कसं आहे आणि झाडं बिडं बघा. तर फ्रेंड्स बघा बाहेरचं वातावरण कसं झालेलं आहे. एवढा कडक उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये एवढं एवढं सारं पाऊस पडतंय ना की असं वाटतच नाही की उन्हाळा आहे. उन्हाळा ह्या वर्षीचा उन्हाळा म्हणजे उन्हाळ्याची फिलिंगच आली नाही. तर हे बघा इकडे डोंगर आहे, डोंगरावरती बघा ढग कसे दिसत आहेत. डोंगर आहे म्हणून असं वाटतच नाही आहे, डोंगर म्हणजे ढगच दिसतंय सगळं. आणि इथे आपलं छोटंसं गार्डन, तर गार्डनची सुद्धा कशी अवस्था झाली आहे पावसामुळं, सगळं अस्ताव्यस्त झालं आहे, बाहेर काहीच करता येत नाही. बाहेरून आले आणि मध्ये लगेचच स्वयंपाकाला लागले, स्वयंपाक वगैरे केला. पीठ वगैरे आधीच भिजवलेलं होतं, म्हटलं चला आता आपण पोळ्या वगैरे लाटून घेऊया. तर आता इथं मी पोळ्या लाटायला घेतलेल्या आहेत. आणि आता बाकीचे सुद्धा कामं होते की आज मी बटाट्याची भाजी करणार होते. बटाट्याची भाजी वगैरे करून झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता इथे मी पहिली पोळी झालेली आहे, तर तव्यावर टाकून घेते. तर फ्रेंड, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच शेजारची घंटीही दाबायला विसरू नका, कारण मग मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल ना तेव्हा तुमच्यापर्यंत सर्वात आधी नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि हो, सर्वात आधी तर मी तुमचे आभार पण मानते की तुम्ही वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ बघतायत. तर आणि आत्ता मध्यंतरी आपले व्हिडिओ नव्हते, कारण ना इकडे पावसामुळे नेटवर्क किंवा पावसामुळे काहीच करायची इच्छा नव्हती आणि मेन म्हणजे नेटवर्कसुद्धा नव्हतं. तर इथं मी पापड वगैरे तळून घेतले, उडदाचे पापड वगैरे. आणि आता आपल्या आंब्याचा एक शेवटचा आंबा राहिलेला आहे, तर म्हटलं चला आता त्याचा आपण एकदा शेवटचा आंब्याचा रस बनवूया. तर आता मी इथं आंब्याचा रस वगैरे बनवायला घेतलेला आहे. आणि आंबा एक एवढा मोठा आंबा आहे की एकाच आंब्यामध्ये खूप मोठा म्हणजे छान असा घट्टसर असा रस होतोय आणि छान वाटत होतं, म्हणजे खायलासुद्धा छान, म्हणजे चवीलासुद्धा छान आहे. आणि मी इथं दचकले, मी इथं वरती बुचडा बांधलेला होता ना, अचानक केस खाली सुटले, मी दचकलेच होते. मग आता इथे माझं झालेलं आहे रस वगैरे करून. तर फ्रेंड, फायनली इथे आपला रस बनवून झालेला आहे. आता मी एका डब्यामध्ये काढून घेते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन.